ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
आपले सर्वांचे लाडके झुंजार लोकनेते, एक पर्व माणुसकी जपणारे जळगाव शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा अंबरनाथ माजी नगराध्यक्ष श्रद्धास्थान स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा गुंजाळ यांच्या जयंती दिनानिमित्त 7 जुलै 2024 रोजी अंबरनाथ माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठान अंबरनाथ तर्फे दादांच्या स्मरणात अंबरनाथ शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे यंदाही अंबरनाथ पश्चिम मोरोली गाव या ठिकाणी प्रथम जनसंपर्क कार्यालयात सकाळी 9:30च्या सुमारास स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर ग्रीन सिटी शिवसेना शाखा येथील पप्पूदादा समर्थकांनी व उमेशदादा गुंजाळ यांनी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज व स्वर्गीय रमेश उर्फ पप्पूदादा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच स्वर्गीय पप्पूदादा गुंजाळ सामाजिक प्रतिष्ठान अंबरनाथ तर्फे तसेच उमेशदादा गुंजाळ यांच्या प्रयत्नातून स्वर्गीय पप्पूदादा यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ जावसई महेंद्रनगर येथील गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांसाठी बुक, पेन्सिल, पट्टी, शार्पनर तसेच इतर शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी युवा सेना अंबरनाथ शहर अधिकारी स्वप्नील उमेश गुंजाळ, शिवसेना हरिओम पार्क विभाग प्रमुख संतोष शिंदे, गणेश कलवार, शिवसैनिक तथा श्रमिक नाका कामगार संघटना कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद, मिटकर साहेब, मिथिलेश ओझा यांच्यासह शिवसेना व युवा सेना आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते व पप्पूदादा समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.